नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज व्हिडिओ खूप दिवसांनी येते, तर आज आपण आलो आहोत रत्नागिरीच्या खूपच खास ठिकाणी मिऱ्या बीचवर, जिथे एक मोठं जहाज 35 कोटीचं वर्षानुवर्ष अडकून पडलं आहे. ते आज आपण पाहायला आलो आहोत. ते जहाज आहे Basra Star, तर तुम्हाला माहितीच असेल. तर चला आता आपण जाऊया तिथे. सुंदर असं अशा नारळी पोपलीचा हा बीच सजलेला आहे, पाहून घ्या कसा सुंदर आहे तो. तर मित्रांनो, 2020मध्ये आलेल्या ना चक्रीवादळामुळे हे जहाज ना ह्या मिरा बीचवर येऊन अडकलं होतं. ते खडकात ना खूप अडकलं होतं, त्याचा काढण्याचा प्रयत्न केला होता पण तो काही निघाला नाही. तर चला आपण जाऊया आता तिकडेच. Basra Star हे एक ऑइल टँकर वाहून नेणारं जहाज होतं. तेव्हा जहाजावर ना 13 क्रू मेंबर्स होते आणि सगळ्यांना सुरक्षितपणे वाचवण्यात आलं होतं असं माहिती मिळते. आणि मित्रांनो ना, सुरुवातीला जहाज ना परत समुद्रात घेऊन जाण्याचा प्रयत्न झाला, पण ते इतकं खडकांमध्ये अडकून पडलं होतं की ते हलवणं अशक्य होतं. तर हा आहे मीरा बीच. तर चला आता आपण जी गोष्ट पाहायला आलो ती पाहूया. हे Basra Star जहाज मीरा बीचवर आले, पण हा फोटो आणि व्हिडिओग्राफीसाठी एकदम फेमस स्पॉट आहे आपल्या रत्नागिरीत. तर हा सुंदर असा एक स्पॉट नवीन झालेला आहे आणि इथे तुम्ही येत असाल ना तर समुद्राची काळजी नक्की घ्या स्वतःची, कारण खडक आणि भरती असते. तर चला आता पुढे अजून जाऊया. आणि 5 वर्ष हे जहाज ना इथेच उभं राहिलं. लाटा, पाऊस, वारा सगळ्यांचा तडाखा बसून आता हे जहाज दोन भागात फुटलं आहे. आणि आता या जहाज ना भंगारात काढण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आपल्याला हा डिसेंबर महिना लास्ट आहे जहाज बघण्यासाठी, तर तुम्ही येणार असलं तर नक्की बघायला या. सर्वात मजेशीर गोष्ट म्हणजे या जहाजाची मूळ किंमत होती जवळपास 35 कोटी, पण स्क्रॅपमध्ये ते फक्त 2 कोटीमध्ये विकलं जाणार आहे. अशी या जहाजाची गोष्ट आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण व्हिडिओचा शेवट करूया, कारण जास्त काय बघण्यासारखं नाही, कारण बोटीचे दोन भाग झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण हा पॉईंट आपल्याला बघायचा होता म्हणून आपण आलो होतो इथपर्यंत. तर ठीक आहे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.